शीर्षक: chandoba panyat padla. नदीकिनारी तीन माकडे एका झाडावर निवांत बसले होते. रात्रीच्या शांत पाण्यात चंद्राचे प्रतिबिंब दिसत होते. झाडावरील एका माकडाची दृष्टी त्या पाण्यावर पडली. त्याने पाण्यात पाहिले की चंदोबा पाण्यात आहे. त्याने आपल्या दोन्ही माकड मित्रांना म्हटले की बघा या. एकाने म्हटले, हो, मी रोज बघतो की चांदोबा आकाशात असतो, तर आज चांदोबा पाण्यात कसा? वाटत आहे की चांदोबा आज आकाशातून पाण्यात पडला. तिसऱ्या माकडाने दोन्ही माकडाला म्हटले, चला आपण या चांदोबाला हातात घेऊ. बाकी दोघांनाही गोष्ट आवडली आणि तेही त्याच्यासोबत चंद्राला हात लावला मानले. पण तिघांच्या मनात एकच प्रश्न की आपण तिघे झाडावर आहोत आणि खाली नदीच्या पाण्यात चांदोबा आहे. जर आपल्यातील कोणी त्या पाण्यात पडला तर? दुसऱ्याने बुद्धी लढवली की आपण जर एकमेकांचा हात धरून खाली गेलो तर आपण चांदोबाला हात लावू शकतो. तिघेही मानली आणि एकमेकांचा हात धरून ते खाली उतरण्याचा प्रयत्न करू लागले. एवढ्यात काय, ज्या माकडाने झाडाला पकडून दोन्ही माकडाला खाली घेतलेला, त्याचा हात घसरला आणि तिन्ही माकडे पाण्यात पडली आणि रात्रीच्या थंड्या पाण्यात ओरडायला लागली. पाणी हलल्यामुळे चंद्राचे प्रतिबिंब तेथून निघून गेले. मग ती तिन्ही माकडे वाचवा वाचवा ओरडायला लागली. यातून आपल्याला काय शीख मिळाली? दिसते तसा नसते.